हाय हॅलो, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आषाढी एकादशी. तर तुम्हाला माझ्याकडून आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, माझी झाली आणि आबांची झाली. आता करायचा आहे चहा. हो ना पिल्लू, चहा करायचा आता. चहा करायचा आहे का मम्मा? ही वंचर आमच्या मागच असते कुठे बी, कुठे बी चला मम्मा मी येते तुझ्या मागच. तर आता पटकन करणार आहे चहा आणि नंतर करणार आहे पूजा. तर झाला आहे चहा आणि माईसाठी घेतलेला आहे दूध. तर इथं मी घेतलेले आहेत आता देव घासायला. तर इथं आता माझी सगळी पूजा जी आहे ना ती झालेली आहे.
सोडा सोडा ती इथे. मावडा बघा आमची छोटी कसला दिसायली बाबा क्यूट आमचं पिल्लू. हो, मम्मा, हो, कसली क्यूट दिसते मी. इकडं बघ पिल्लू, धर की कांदे तुला, धर ग, ये ना इकडं. कांदे पाहिजेत ना तुला? फोटो काढण्यासाठी केवढं काय काय करावं लागतंय बाबा खरंच. बरं हो, धर ही चिमटा धर, आहे चिमटा धरा, नाक दाबू तुमचं. बघ पप्पान लावलाय बघ. ये ये चल, ये चल, ये ना, नाही तेव्हा पळती. चल ना ती. आपा बाबा
ये इकडे चल, धर.
कोण तुला तसं चल म्हणलं मग?
हा बघ.
वापस तरी तिथंच उभा राहायचंय. एवढी तर आगाव आहे ही पोरगी.
तर इथं माझी साबुदाण्याची तयारी झालेली आहे. इथं मिरच्या कट केल्यात आणि इथं आहे बटाटा.
होणार आहे मी काय आई मध्ये.
एवढा
हा तिथल्या तिथं. आ काय माहित मला. आता आम्ही करतो संध्याकाळचा फराळ आणि मी बनवले आता साबुदाणा खिचडी आणि त्याच्यासोबत बनवलेली आहे आमट्याची, सॉरी काय ती बटाट्याची आमटी, आमट्याची बटाटी.
तर फायनली माझे सगळे आता कामं झालेले आहेत, भांडे वगैरे पण घासून ठेवलेले आहेत. आणि आता मला करायचंय एका साडीला फॉल, म्हणजे फॉल करून झालाय, फक्त हात शिलाई करायची राहिलेली. तर असा होता आजचा आमचा छोटासा ब्लॉग. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.